रामकृष्ण हरी मंडळी, shree swami samarth. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे, तर आपण सगळ्यांनी मनोभावे लक्ष्मीची आराधना उपासना केलेली आहे, व्रताची मांडणी केलेली आहे. तर ही व्रताची मांडणी ही पूजा आहे, तर ती कधी उचलावी किंवा आपण जी पूजा मांडणी केलेली आहे त्याची उत्तर पूजा कशी करावी, अगदी योग्य पद्धतीने आपण जर उत्तर पूजा केली तर नक्कीच आपण केलेल्या पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. त्यासाठी प्रत्येक गुरुवारी आपण नारळ नवीन घ्यायचा का, किंवा आपण जर ओटी भरायची असेल तर ती कधी भरावी, किंवा पहिल्या गुरुवारी जर ओटी भरली असेल तर साहित्याचं काय करावं, त्यासोबतच आपण जे काही तांदूळ वापरले किंवा इतर काही साहित्य वापरलं ते साहित्य काय करायचं, प्रत्येक गुरुवारी प्रत्येक साहित्य नवीन घ्यायचं का, अशी बरीचशी माहिती या व्हिडिओतून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती योग्य माहिती देण्याचा प्रयत्न मी करत असते. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुख, समृद्धी, ऐश्वर्य, समाधान, अष्टलक्ष्मीने घरामध्ये वास करावा, माता लक्ष्मीची आपल्यावरती कुटुंबावरती सदैव कृपा राहावी, आपला संसार सुखाचा व्हावा, यासाठी पद्मपुराणामध्ये हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सांगितलेलं आहे. अगदी मनोभावे जो कोणी हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, अशी आपण अपेक्षा मनामध्ये बाळगून आपण हे मनोभावे व्रत करत असतो. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असताना आपल्याला सकाळीच ही पूजा मांडणी करायची आहे. ज्यांना सकाळी वेळ नाही त्यांनी सया-, संध्याकाळी सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेस ही पूजा केली तरी देखील चालेल. ही पूजा करण्यासाठी किंवा हे व्रत करण्यासाठी कोणतंही महागडं साहित्य लागत नाही किंवा जास्तचा देखावा लागत नाही. ह्या साहित्यासाठी अगदी ह्या व्रतासाठी अगदी क्षुल्लक साहित्यामध्ये हे व्रत ही पूजा मांडणी केली जाते. ही पूजा मांडणी करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा असतो तर ते म्हणजे कलश स्थापना. तर कलश आपण महालक्ष्मी स्वरूप या दिवशी आपल्याला भरायचा आहे. तर कलश भरत असताना आपण सकाळीच जी पूजा मांडणी केलेली आहे तर त्यामध्ये आपण कलश भरला. कलश भरताना बघा बरेच जण काय करतात, सजावटीच्या नादामध्ये कलश अचूक पद्धतीने भरतात. तर कलश भरत असताना आपल्याला जो तांब्याचा कलश घेतलेला आहे तर त्या कलशामध्ये पाणीच भरायचं आहे. बरेच जण सजावट करतात आणि पाणी सांडेल या भीतीने त्यामध्ये तांदूळ वगैरे भरले जातात, तर असं करू नये. नियमाप्रमाणे आपण हा कलश भरतो, त्यामध्ये आपल्याला पाणीच भरायचं आहे. त्यानंतर कलशाच्या गळ्याला आपल्याला लाल पिवळा धागा, ज्याला कलावा किंवा रक्षासूत्र असं म्हटलं जातं, तर हा धागा आपल्याला बांधायचा आहे. याशिवाय कलशावरती स्वस्तिक हे चिन्ह किंवा आठ ठिकाणी हळदी कुंकवाची बोटे उठवायची आहेत. कलशाच्या खाली आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे. तांदळाच्या राशीवरतीच कलश ठेवायचा आहे. कलशाला आसन लागतं, त्यासाठी तांदळाची रास घातलेली आहे. त्यावरती थोडंसं हळदी कुंकू व्हायचं, कारण की तांदूळ हे तसेच पांढरे ठेवले जात नाहीत, त्यासाठी आपण कळशाच्या खाली तांदूळ ठेवायचे. या तांदळाने तुम्ही अष्टदल कमल काढू शकता, स्वस्तिक काढू शकता किंवा फक्त तांदळाची रास घातली तरी देखील चालेल. त्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आपण हा जो कलश ठेवला तर हा कलश कुठे ठेवायचा, माता लक्ष्मीच्या उजव्या की डाव्या बाजूला. जर तुम्ही फोटो ठेवणार असाल तर फोटोच्या उजव्या बाजूला तुम्ही ही कलश स्थापना करू शकता.
फोटो जर तुम्ही ठेवणार नसाल तर कलश भाक स्थापना जी आहे ती मध्यभागी केली तरीसुद्धा चालेल. आपण जो पाट किंवा चौरंग मांडणार आहे त्याच्या मध्यभागी आपण ही कलश स्थापना करायची आहे. गणपतीच्या उजव्या बाजूला माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. ही पूजा करत असताना त्यामध्ये जी व्रतकथेची पुस्तक असतं तर ते पुस्तकाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. थोडेशा तांदळाची रास घाला, अगदी दोन तीन तांदळाचे दाणे घातले तरी देखील चालेल. त्यावरती हळदी कुंकू वाहून तुम्ही जे पुस्तक आहे तर ते ठेवायचं आहे आणि पुस्तकाला देखील हळदी कुंकू व्हायचं आहे. आपण ही जेव्हा पूजा करतो तर त्यावेळेस आपल्याला कथा वाचन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. दोन वेळेस आपण कथा वाचन करायचं. कथा वाचत असताना कोणताही डिस्टर्बन्स नसता आपण अगदी मनोभावे एकाग्रतेने ही कथा वाचायची आहे. बऱ्याच जणांना ही कथा वाचत असताना काही अनुभव देखील येतात, त्यासाठी मनोभावे एकाग्रतेने तुम्ही ही कथा वाचा. यासोबतच तुम्ही ही कथा वाचत असताना घरातील मंडळींना देखील ऐकण्यास घेऊ शकता किंवा लहान मुलांना देखील ऐकण्यास घेऊ शकता. त्यांच्याही कानावरती ही कथा पडावी. त्यामुळेच कोणतंही माणूस श्रीमंती आल्यानंतर उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, तर हे प्रत्येकाच्या कानावरती पडेल. कारण की आपण ह्या व्रतकथेमध्ये ऐकतो, कारण की कोणीही श्रीमंती आल्यानंतर जेव्हा खूप गर्व करतो तर त्यावेळेस त्याचा गर्वाचं घर हे खाली होतं आणि आपली श्रीमंती निघूनही जाऊ शकते. त्यासाठी कोणीही पैसे आल्यानंतर कोणत्याही प्रकारचा गर्व करू नये असं देखील ह्या कथेमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्या मुलांवरती देखील चांगले संस्कार होतात. त्यासाठी आपल्या मुलांना देखील कथा वाचन करताना तुम्ही जवळ बसवू शकता. ही जी पूजा आहे तर ती आपल्याला दुसऱ्या दिवशी काढायची आहे. गुरुवारी दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी उपवास सोडायचा आहे. उपवास सोडण्याच्या अगोदर आपल्याला पुन्हा एकदा कथा आरती करायची आहे. गायीसाठी घास काढायचा. तर प्रत्येक जणांना गाय मिळतेच असं नाही, तर असा प्रश्न देखील बरेच जण विचारतात की आमच्याकडे गाय मिळत नाही, मग आम्ही गायीसाठी काढलेलं ताट काय करायचं? तर तुमच्याकडे जर गाय मिळत नसेल तर तुम्ही देवीला जो नैवेद्य दाखवणार आहे ते ताट तुम्ही स्वतः खाऊन तो उपवास तुम्ही सोडू शकता. कारण की गायीसाठी जर आपण घास ठेवला आणि ते जर घालण्यासाठी जर आपल्याला गाय नसेल किंवा त्या अन्नाचा तर अपमान होत असेल तर तो घास काढण्यात काहीही हरकत नाही. तर त्यासाठी तुमच्याजवळ जर गाय नसेल, तुम्हाला जर गाय भेटत नसेल तर तुम्ही ज्या ताटामध्ये जेवणार आहात तर तेच ताट पहिल्यांदा तुम्हाला नैवेद्य म्हणून देवीला दाखवायचं आहे आणि ते ताट खाऊन तुम्ही उपवास देखील सोडायचा आहे. अशा पद्धतीने केलं तरी देखील चालेल. शुक्रवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून शुचिर्भूत व्हायचं आहे. त्यानंतर तुम्ही रोजची देवपूजा करून घेऊ शकता. त्यानंतर आपण ही पूजा मांडणी काढायची आहे किंवा तुम्ही देवपूजेच्या अगोदर काढली तरी देखील चालेल. पूजा मांडणी काढण्यासाठी उत्तरपूजा करावी लागते. उत्तरपूजा ही खूप महत्त्वाची असते, कारण की आपण जी पूजा केलेली आहे तर ती पूजा पूर्णत्वास त्या त्याच वेळेस जात असते. त्यासाठी आपण सर्वात आधी जो दिवा आपण लावलेला आहे तर तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. जर तो मावळला असेल तर शक्यतो तुम्ही मोठ्या आकाराचा किंवा जास्त तेल घातलेला दिवा ठेवा, कारण की आपण हे मनोभावे व्रत करत असतो तर रात्रभर दिवा चालू राहावा. तर दुसऱ्या दिवशी सकाळी देखील लवकर उठून तुम्ही त्याला तेल पाणी करू शकता. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू व्हायचं, अगरबत्ती देखील लावून घ्या. त्यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावा. सर्व देवी देवतांच्या ज्या काही मूर्त्या असतील, कलशस्थापना असेल किंवा जो काही फोटो असेल तर त्या सर्वावरती तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही नैवेद्य देखील दाखवू शकता. नैवेद्यामध्ये तुम्ही खडी साखरेचा किंवा साखरेचा नैवेद्य फक्त दाखवला तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे. क्षमा प्रार्थना करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की आपण जेव्हा कोणतीही पूजा करतो तर त्याची क्षमा प्रार्थना करतो त्यावेळेसच ती पूजा पूर्ण होते किंवा त्याची संपूर्ण फळ आपल्याला मिळत असते. क्षमा प्रार्थना कशी करायची? अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण म्हणू शकतो. जसे की आपण देवीपुढे हात जोडून बसायचं आहे आणि म्हणायचं आहे की हे माता लक्ष्मी, मी ही काही तुझे जे व्रत केलेले आहे, जे काही उपवास केलेले आहे तर ते मनोभावे श्रद्धेने मी केलेले आहे. माझ्याकडून जर कळत न कळत काही चुका झाल्या असतील किंवा काही गोष्टींची कमतरता असेल तर नक्कीच मला माफ कर आणि माझी ही भोळी बाबडी सेवा तू पदरात घे, अशी आपण मातेकडे प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे, नतमस्तक व्हायचं आहे. आणि त्यानंतर आपण थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत. त्या अक्षदा घ्यायच्या हातामध्ये, त्यानंतर ह्या अक्षदा ज्या आहेत तर त्या तुम्ही सर्व देवी देवतांचे जी काही तुम्ही पूजा मांडलेली आहे तर त्या सर्व पूजेवरती टाकायचं आहे आणि आगमन पुनरागमन असं म्हणायचं आहे. म्हणजे देवीने पुन्हा एकदा आमच्या घरामध्ये आगमन करावं आणि देवीने आपल्या घरामध्ये सतत वास करावा असा आपण देवीकडे इच्छा व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर ही पूजा जी आहे तर ही पूजा जो कलश ठेवलेला आहे तो तुम्ही थोडासा हलवू शकता. आणि त्यानंतर एक दहा मिनटं आपल्याला थांबायचं आहे. उत्तर पूजा केल्यानंतर लगेचच पटापटापटा सगळं गोळा करायला सुरुवात करायची नाही, थोडा वेळ थांबायचं. आणि त्यानंतर जेव्हा अगरबत्ती शांत होईल किंवा तुम्ही एक पाच दहा मिनटं थांबू शकता, त्यानंतर ही पूजा काढायला घ्यायची आहे. पूजा काढायला घेत असताना पहिल्यांदा आपण जो कलश आहे तर तो तुम्ही उचलू शकता. कलश उचलायचा, त्यातला नारळ काढून ठेवायचा. ना हे जे आपण नारळ ठेवलेलं आहे तर ते प्रत्येक गुरुवारी आपल्याला तेच नारळ वापरायचं आहे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन झाल्यानंतर नारळ फोडायचा आहे. बरेच जण विचारतात की या नारळाचं काय करायचं, तर चार गुरुवार देखील आपल्याला तोच नारळ वापरायचा, उद्यापन झाल्यानंतर आपल्याला तो नारळ फोडायचा आहे. तर बरेच जण म्हणतील लक्ष्मी स्वरूप ठेवलेला नारळ आपण फोडायचा कसा, तर या अगोदरच्या सर्व रीतीप्रमाणे किंवा आपल्या परंपरेनुसार तुमच्याकडे जी पद्धत आहे तर तशा प्रकारे तुम्ही करू शकता. परंतु आमच्याकडे हा जो नारळ आहे तर तो फोडला म्हणजे वाढवला जातो उद्यापनानंतर आणि तो प्रसाद म्हणून घरामध्येच ग्रहण केला जातो, घरातील बाहेर व्यक्तीला देऊ नये. तर तुमच्याकडे जर विसर्जित करत असतील तर तुम्ही विसर्जन देखील करू शकता.
चारही गुरुवार आपल्याला तोच नारळ घ्यायचा आहे. तर नारळाला तडा जाऊ नये म्हणून तुम्ही एखाद्या तांब्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये तो नारळ बुडवून ठेवला तरी देखील चालेल, कारण की बऱ्याच जणांच्या नारळाला तडा जातो, महिनाभर आपण हा नारळ ठेवतो. तर मनामध्ये जर शंका असेल तर तुम्ही हा नारळ जो आहे तर एखाद्या तांब्यामध्ये भरून ठेवा, बुडवून ठेवा, म्हणजे तो खराब होणार नाही. परंतु त्यातलं पाणी आपल्याला अधूनमधून चेंज करायचं आहे, नाहीतर नारळ खराब होऊ शकतो. त्यानंतर आपण हा जो दुसऱ्या जर तुम्ही भांड्यामध्ये ठेवणार असाल तर शक्यतो देवघरामध्ये ठेवा, कारण की आपण बाहेर जो आपल्याला तेवढी पाळणूक करता येत नाही, त्यासाठी देवघरामध्ये जवळ तुम्ही एखाद्या ठिकाणी तुम्ही हा नारळ व्यवस्थित ठेवू शकता, जेणेकरून कोणाचीही शिवताशिव त्याला होऊ नये. प्रत्येक गुरुवारी आपल्याला तोच नारळ वापरायचा आहे. त्यानंतर कलशातलं पाणी जे आहे तर त्यामध्ये आपण जे डहाळे घातले ते त्यातलाच एखादा आंब्याचा डहाळा घ्यायचा आणि जे कलशातलं पाणी आहे तर ते थोडं थोडं आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. कलशातील पाणी घरामध्ये शिंपडल्याने आपल्या घरातील नकारात्मकता देखील नष्ट होते. यानंतर जे उरलेलं पाणी आहे तर ते तुळस सोडून इतर झाडांना आपण घालायचं आहे. जे डहाळे आहे तर ते चारही दिशांना आपल्याला टाकायचे आहेत. चार ठिकाणी किंवा पाच ठिकाणी हे डहाळे टाकले जातात. तर तुम्ही जर शहरी भागामध्ये राहत असाल तर घराच्या चार कोपऱ्यामध्ये हे डहाळे ठेवा आणि त्यानंतर तुम्ही एखाद्या झा मोठ्या झाडाच्या बुडक्यामध्ये टाकू शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकू शकता. फुले, विड्याची पाने हे काही साहित्य आहे तर ते निर्माल्यामध्ये तुम्ही टाकू शकता किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या बुंदेशी घालू शकता. गावाकडे असाल तर शेतजमिनीमध्ये देखील टाकू शकता, जेणेकरून त्याचं खत बनेल, कोणाचाही पाय पडणार नाही किंवा ते वाया जाणार नाही. त्यानंतर जे तो आम्ही विडा ठेवला होता देवीसमोर एक, तर त्यातलं विड्याचं साहित्य प्रत्येक गुरुवारी तुम्ही तेच वापरू शकता. विड्याची पानं तेवढी तुम्ही निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. त्यानंतर आपण जे काही देवी देवतांच्या मूर्ती घेतलेल्या असतील, शंख, घंटा किंवा कवड्या, श्रीयंत्र असं काही घेतलेलं असेल साहित्य तर ते आपण देवघरामध्ये जागच्या जागी ठेवायचं आहे. पूजेमध्ये आपण जे तांदूळ वापरलेले आहे तर ते तांदूळ तुम्ही कपड्यामध्ये त्याच बांधून ठेवू शकता किंवा एखाद्या डबीमध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये तुम्ही ते तांदूळ जे आहे तर ते व्यवस्थित निवडून घ्या, कारण की फुलाच्या पाकळ्या वगैरे पडतात, त्यामुळे तांदूळ खराब होऊ शकतात. त्यासाठी व्यवस्थित आपण ते पाकडून घ्यायचं, व्यवस्थित स्वच्छ करायचे तांदूळ आणि त्यानंतर ते तांदूळ तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवा, म्हणजे ते चारही गुरुवार तुम्ही वापरू शकता आणि ते खराब देखील होणार नाहीत. त्या फळांचा नैवेद्य तुम्ही जो काही ठेवलेला असाल तर ते घरामध्ये तुम्हाला ग्रहण करायचे आहेत. त्यानंतर आपण देवीची ओटी भरतो, तर प्रत्येक काही जण पहिल्या गुरुवारी ओटी भरतात तर काही जण शेवटच्या गुरुवारी ओटी भरतात. ओटी तुम्ही कोणत्याही गुरुवारी भरू शकता, अगदी तुम्हाला शक्य आहे तर त्या दिवशी तुम्ही ओटी भरली तरी देखील चालेल. तर ओटी भरण्यासाठी आपण जे ओटीचं साहित्य घेतलेलं आहे तर तुम्ही पहिल्यांदाच ओटी भरली असेल तर तुम्ही चारही गुरुवार ती ओटी तशीच ठेवून तुम्ही प्रत्येक गुरुवारी ती पूजेमध्ये मांडू शकता. आणि त्यानंतर जे ओटीचं साहित्य आहे तर ते शेवटच्या गुरुवारनंतर तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा एखाद्या मंदिरामध्ये नेऊन ते तुम्ही देऊ शकता किंवा एखाद्या सुवासिनीला ते साहित्य दिलं तरीसुद्धा चालेल. शक्यतो स्वतः वापरण्याचा प्रयत्न करावा.
देवीच्या शृंगाराबाबत जे काही आपण साहित्य घेतलेलं आहे तर ते तुम्ही पुढच्या पूजेमध्ये वापरलं तरी देखील चालेल. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त तुमच्या काही शंका असतील तर नक्कीच कमेंट करून विचारा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.